श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी ज्योती. आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आषाढी एकादशी कधी आहे? तर आषाढी एकादशीचा दिवस आपल्याला कसा साजरा करायचा आहे, आषाढी एकादशीचे महत्त्व काय आहे, उपवास केल्याने कोणते लाभ होते, ही सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर आषाढी एकादशी निमित्त जे लोक मंदिरात जाऊन पूजा करू शकत नाहीत त्यांनी घरच्या घरी कशी पूजा करावी याचा व्हिडिओ मी आज घेऊन आलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. प्रत्येक महिन्यात 2 एकादशी असतात, तर आषाढ शुद्ध एकादशी ही आपण आषाढ एकादशी म्हणून साजरी करतो. आषाढी एकादशीला विठ्ठलाचे दर्शन घेण्यासाठी लाखो वारकरी पंढरपूरला जातात. हे प्रत्येकाच्या भाग्यात नसते. तर आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची, भगवान विठ्ठलाची पूजा कशी करायची हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर लाखो भाविक ठिकठिकाणाहून विठ्ठल नामाचा गजर करीत विठ्ठलाच्या दर्शनासाठी पायी चालत येतात. तिलाच आषाढी एकादशी असे म्हणतात. तर पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे दैवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळावा भरतो. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. तर एकादशी तिथी प्रारंभ 16 जुलै 2024 रात्री 8:33 पासून ते एकादशी तारीख संपेल 17 जुलै 2024 रात्री 9:02 पर्यंत असेल. तर 17 जुलै 2024 वार बुधवार या दिवशी आषाढ एकादशी आलेली आहे. तर एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ व सात्विक रंगाचे कपडे परिधान करावे. या दिवशी उपवास करायचे आहे. भगवान विष्णूची पूजा करायची आहे. तर अगोदर आपण पूजा साहित्य बघून घेऊया. विठ्ठलाची मूर्ती, पूजेसाठी पाणी, आरती, पंचामृत, हळदी कुंकू, तांदूळ, नैवेद्य, उपवासाचा नैवेद्य घ्यायचा आहे. विठ्ठलाला टिळा लावण्यासाठी अष्टगंध, बुक्का आणि चंदन घेतलेला आहे. वस्त्र, तुळशीची माळ, घंटी, धूप, दीप इत्यादी सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती, तुळशीचे पाने, फुले, कोणतेही 5 फळे असे सर्व साहित्य इथे मी पूजेसाठी घेतलेलं आहे. तर पूजा करण्याच्या अगोदर सर्व साहित्य आपल्याला घेऊनच बसायचं आहे, जेणेकरून पूजा करताना आपल्याला सारखे सारखे उठावे लागणार नाही. चला तर मग पूजेला सुरुवात करूया. सर्वात अगोदर आपण दीप प्रज्वलित करून घेणार आहोत. इथे थोड्याशा मी अक्षदा ठेवलेल्या आहेत, त्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्यालाही हळदी कुंकू लावून फूल वाहून घ्यायचं आहे. त्यानंतर तर सर्वात अगोदर आपण गणपती बाप्पांची पूजा करून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर आपण गणपती बाप्पांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. सर्वात अगोदर पाण्याने अभिषेक घातलेला आहे. त्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर परत एकदा आपण पाण्याने अभिषेक घालून मूर्ती स्वच्छ पुसून घेणार आहोत. इथे थोड्याशा मी अक्षदा ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून त्याच्यावरती गणपती बाप्पांना स्थापन करणार आहे. गणपती बाप्पांनाही हळदी कुंकू वाहून फूल वाहून घ्यायचं आहे. एकादशीचे व्रत केल्यास 1000 गायीचे दान केल्याचे फळ मिळते. तर एकादशीचे व्रत करण्यापूर्वी दशमी तिथीला सूर्यास्तापूर्वी अन्न खावे. त्यानंतर आपण विठ्ठल आणि रखुमाईच्या मूर्तीला अभिषेक करून घेणार आहोत. सर्वात अगोदर पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक करून घेणार आहोत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. तर विष्णू सहस्त्रनामाचा आपल्याला पठण करायचे आहे. विष्णू सहस्त्रनामाचा पठण करणे शुभ मानले जाते. त्याचबरोबर तुम्ही विठ्ठल विठ्ठल असा जपही देखील करू शकता. एकादशीच्या रात्री जागर हरी कीर्तन करायचे आहे.
अभिषेक झाल्यानंतर इथे मी थोड्याशा अक्षदा ठेवून हळदी कुंकू वाहून त्यावरती विठ्ठल रखुमाईची मूर्ती स्थापन केलेली आहे. त्याच्यानंतर आपण अष्टगंध आणि बुक्याचा टिळा लावणार आहोत विठ्ठलाला. त्याच्यानंतर रखुमाईला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि तुळशीचे पाने, फुले आपल्याला वाहून घ्यायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. तर कशी वाटली आजची पूजा ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.